वाढदिवस म्हणजे एक नवा संकल्प, एक नवी उमेद, एक नवा दिवस, एक नवा उत्साह, एक नवी पहाट, एक नवा आदर्श. मोठ्यांचा आशीर्वाद, लहानग्यांना शुभेच्छा. वाढदिवस म्हणजे औक्षण, जगण्याचा एक नवा मैलाचा दगड. या दिवशी आयुष्याला पुन्हा तपासून पाहणं गरजेचं असतं. आपण कुठवर चालत आलो, कसे आलो, इथपर्यंत कसे पोचलो, आपली पुढची वाटचाल कशी असेल, कोणत्या ध्येयाला गाठायचं ठरवलंय आपण, इथपर्यंत पोहोचण्यासाठी काय काय करावं लागेल, किती मेहनत करावी लागेल, कधी पोचू, तो मार्ग सुकर होण्यासाठी काय काय करावं लागेल, अशा अनेक गोष्टी ठरवण्याचा दिवस म्हणजे वाढदिवस. पण हल्ली वाढदिवस सुद्धा आपण कसा साजरा करतो? वाढदिवसाचा सुद्धा आपण बाजार मांडला. आपल्याकडे किती आहे हे दाखवण्याचा सोहळा म्हणजे वाढदिवस बनला. वाढदिवस म्हणजे पार्टी, खूप साऱ्या दोस्तांना आग्रहाचं निमंत्रण, डेकोरेशन, मंडप, कधी कधी तर डीजे सुद्धा. ज्याचा वाढदिवस त्याला गिफ्टचं अप्रूप आणि आलेल्या मुलांना रिटर्न गिफ्टचं अप्रूप. तो केक कापताना हवेत फटाके फोडायचे, वर लटकलेल्या फुग्याला फोडायचं, मग त्याच्यातून पडलेल्या चमकीने तिथे उभ्या सर्वांच्या डोक्यामध्ये चमकी चमकी भरायची, मग केकवर आतिषबाजी करणारी कॅन्डल लावायची, केक कापला की तो तोंडाला फासायचा आणि ज्याचा वाढदिवस त्याच्या पाठीत जितक्या वर्षांचा तो झाला तितके बुक्के हाणायचे बर्थडे बम्प्सच्या गोंडस नावाखाली, आणि केटरर नेमून मग जेवणावळी घालायची. दिवसाच्या शेवटी कोणी कोणतं गिफ्ट दिलं हे पाहायचं आणि त्याच्या गिफ्टनुसार त्या देणाऱ्याची लायकी ठरवायची. म्हणजे लोकांना बोलवून त्यांना हिणवण्याचा कसला संस्कार आपण आपल्या मुलांमध्ये अपलोड करतो आहोत याचं कुठलंही भान न ठेवता आपण हे असले उद्योग करत असतो. अजून एक प्रकार पाहायला मिळतो, तो म्हणजे जरा मिसरुडी फुटायला लागेपर्यंत हा वाढदिवस रात्री 12च्या ठोक्याला बाईकवर केक ठेवून तलवारीने कापण्यापर्यंत जाऊन पोहोचतो. मग चौकातले नामचीन भाई सुद्धा त्या सोहळ्याला हजेरी लावतात. 10 किलोच्या फुलांचा भला मोठा हार आणला जातो. सुतळी बॉम्ब आणि आकाशामध्ये एकाच वेळेला 12 ते 15 वेळा फुटणारे रॉकेट उडवले जातात आणि या कार्यक्रमाचे रील्स मग सोशल मीडियावर अपलोड केले जातात. बरं, हे कळत्या वयातले वाढदिवस मी एक वेळ समजू शकतो, पण ज्या बाळाला अजून धड चालता येत नाही, बोलता येत नाही, काहीच कळत नाही, अशा अवघ्या एका वर्षाच्या बाळाचा वाढदिवस म्हणजे त्या बाळावर प्रचंड मोठा अन्याय. लॉन्स बुक करायचे, सगळ्या गावाला बोलवायचं, ताट वाट्यांचं बुफे जेवण ठेवायचं. आई पार्लरमध्ये 4 तासांचा मेकअप करायला जाते तेव्हापासून त्या बाळाची फजिती खऱ्या अर्थानं सुरू होते. स्टेजवर त्या बाळाचं भलं मोठं पोस्टर लावायचं, मग झगमगाट करणारं भरजरी जड कपड्यामध्ये त्या बाळाला ठासून कोंबायचं आणि त्याला स्टेजवर कडेवर घेऊन उभं राहायचं. जो तो आला की त्याचे गाल ओढतो, पपी घेतो, डोक्यावरून हात फिरवतो. ते बाळ ठणाठणा रडत असतं, वैतागलेलं असतं. ज्याचा वाढदिवस त्याचंच कोणी ऐकत नाही. शेवटी रडून रडून ते बाळ कुठेतरी कोणाच्या तरी मांडीवर झोपी जातं आणि दुसऱ्या दिवशी आजारी पडून आमच्यापर्यंत पोचतं. वाढदिवसानंतर आजारी पडण्याचं प्रमाण का बरं जास्त असेल?
केकमध्ये काय वापरलेलं असतं? ते केक कुठे बनतात? का केक खाल्ल्यानंतर घशात खवखवतं, डोकं जड होतं? पुन्हा ते क्रीम तोंडाला फासलेलं असतं. पावडर भरलेली विषारी गॅसचे फुगे डेकोरेशनला वापरले जातात आणि मुलं त्यांच्याशी हमखास खेळतात. केक खाऊन मग कित्येकांना उलट्या जुलाब होतात. पेटवलेल्या फटाक्यांची आतिषबाजी कधी कधी चटका लागण्यासाठी कारणीभूत ठरते. नाकातोंडात जाणारा धूर खोकल्यांना आमंत्रण देतो. अबरट चबरट खाल्लेलं मग पोटात डांबतं आणि पोट बिघडलं म्हणून दवाखाना गाठावा लागतो. हे टाळता येणार नाही का? आपल्या पिल्लांना झगमगाट, दिखावा, पैशांचा दिमाग आणि बडेजाव शिकवण्यापेक्षा एखादा नवा संस्कार त्यांच्यात पेरता येणार नाही का या दिवशी? स्वतःमध्ये चांगले बदल घडवणारा एखादा संकल्प नाही का करता येणार या दिवशी? अनाथ गरजू लोकांना त्या दिवशी आपल्यातला एक घास नाही का देता येणार? मोठ्यांचा आदर आणि अन्नाचा सुद्धा आदर नाही का शिकवता येणार? मुळात केक कापणं आणि मेणबत्ती फुंकून विझवणं हे आपल्याकडे कधीच नव्हतं. ते बाहेरून आलेलं फॅड आहे ना. मग दिवा लावायची शिकवण आपली, दिवा कसला विझवतो आपण दिमाखात? कुठेतरी खूप चुकतो आहोत की नाही आपण? विचार करायला हवा. एक संकल्प या दिवशी नक्की पेरायला हवा. धन्यवाद.